ज्ञानाचा कळस कृषी प्रदर्शन.
यानंतर विजय पानसरे सन्मान.
सातशे बावीस ही व्हरायटी शेतकऱ्यांसाठी कशी वरदान ठरते हे आपण अ, यांच्याकडून जाणून घेऊया.
अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲडव्हान्टा कंपनी प्रतिनिधी तुमचं ॲडव्हान्टा कंपनीतर्फे सहर्ष स्वागत करतो. तर आपण ॲडव्हान्टाचं नाव तुम्ही कंपनीच्या भेंडी वाणाबद्दल तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगतो. आपल्या याच्या अगोदरची जे आपण रेग्युलर राधिका भेंडी तर विकतोच आहे, राधिका भेंडीनंतर आपण त्याच्या प- आणखीन एक पुढची व्हरायटी आपण एक सातशे बावीस म्हणून आणलेली आहे. तर या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे का आता आपण हा प्लॉट तुम्हाला पूर्ण थंडीमध्ये लावलेला अ, होता बा आपण, तर थंडीत ला लागवड केलेली असून सुद्धा याची वाढ वगैरे तुम्ही बघू शकता. याचं वैशिष्ट्य असं आहे का थंडीमध्ये पण तुम्हाला ही एकदम चांगल्या प्रकारे तुम्हाला वरदान देऊ शकते बा, जेणेकरून तुम्हाला अधिकाधिक उत्पादन मिळेल बा. तर तुम्ही त्याची क्वालिटी वगैरे जर बघू शकता, समजा एकदम त्याची क्वालिटी बघा तुम्ही एकदम म्हणजे, आणि फुटवे वगैरे पण त्याला ला म्हणजे भेंडीचे एकदम हाईट पण साधारण फार होत नाहीये, फुटवे वगैरे पण चांगले आहे. आणि मार्केटला तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही भेंडी घेऊन जाता तर इतर भेंडीच्या तुलनेत तुम्हाला निश्चितच पाच दहा रुपयाचे मार्केट जास्त मिळते बा, आणि अधिक अधिक उत्पादन देणारी भेंडी आहे. पूर्ण आता थंडीत होती तरी पण तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्याच्यावर रोग किडीचा प्रादुर्भाव दिसत नाहीये. मावा तुडतुडा, त्याच्यानंतर तुम्हाला जे अ, अ, हे येतं व्हायरस वगैरे, तर तो अजिबात याच्यावर दिसत नाही. अशा पद्धतीने तुम्ही या भेंडीची लागवड करून आपलं जास्तीत जास्त उत्पादन घ्यावा अशी मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो.
तर अ, याचं उत्पन्न हे एकरी कसं निघतंय?
हम्म. एकरी साधारण बारा ते पंधरा टनापर्यंत तुम्ही याचं उत्पादन काढू शकता बा.
हे हिवाळीमध्ये याचं सुख आपले पानं हे, अ, हे आकडती नाही.
हा हा
अ, आत्ता पण आता हिवाळा चालू आहे, हे आकडती नाही.
हा
ही व्हरायटी हिवाळ्यामध्ये चालते का?
हो, हिवाळ्यासाठी म्हणजे कसं आहे आता तुम्ही बघू शकता अजिबात त्याच्यावर भुरीचा वगैरे आता सध्या जे वातावरण आहे धुकं वगैरे इतकं येते तरी पण तुम्ही बघू शकता की त्याच्यावर भुरीचा आणि याचा कुठल्या प्रकारचा अटॅक नाही आहे बा.
आणि आपल्या कंपनीचे ज्या व्हरायटी आहेत त्यामध्ये हिवाळी व्हरायटी वेगळी आहे, पावसाळी व्हरायटी वेगळी आहे आणि उन्हाळी व्हरायटी वेगवेगळी आहेत का?
हम्म. नाही, तसं काय नाही, आपण समजा कसं तिन्ही पण सीझनला व्हरायटी देतो बा, पण त्यातल्या त्यात हिची जी आहे ना वाढ चांगली असल्यामुळे आपण उन्हाळ्या आपल्या याच्यासाठी थंडीसाठी हिला आपण रिकमेंड करतो बा असं.
हा हा. तर शेतकऱ्यांसाठी एक संदेश मोलाचा.
अं, आपण जास्तीत जास्त ॲडव्हान्टाचे बियाणं वापरून जास्तीत जास्त उत्पादन मिळवावं आणि जास्तीत जास्त या बिया जे बियाणांचा लाभ घ्यावा असं सगळ्यांना आवाहन करतो बा.
चालेल. आणि हे आपलं अं, बी कुठं कुठं मिळतंय?
अं, बियाणं तुम्हाला संगमनेर, अकोले, त्याच्यानंतर म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये कुठल्याही दुकानात तुम्ही मा हक्काने मागू शकता आणि उपलब्ध होतं बा, काय अडचण नाही.
आणि समजा काही अडचणी आल्या तर तुमचा नंबर?
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सदुसष्ट अठ्ठ्याण्णव एकसष्ट बलसाने बाबासाहेब कंपनी प्रतिनिधी म्हणून माझा नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता आणि मला कधीही कॉल करा, काय अडचण नाही.
चालेल. आपल्याला अं, शेतकऱ्यांसाठी मोलाचा संदेश दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Abhi farm या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.